नमस्कार, आज मी छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशनवर आता सध्या आलेलो आहे आणि आता मी नाशिकला एका class two अधिकारी मुलगा बघण्यासाठी जाणार आहे. तर Parth Vadhu var Suchak kendra हे नेहमी मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन अनुरूप जोडीदार देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. मुलाची शैक्षणिक पात्रता, आर्थिक परिस्थिती आणि फॅमिली बॅकग्राऊंड बघून त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना योग्य असा जोडीदार देण्यासाठी नेहमी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. याच माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. असे प्रत्येकाला योग्यतेप्रमाणे योग्य असा जोडीदार मिळावा म्हणून मी दररोज प्रत्येक मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन एकदा तरी भेट देत असतो. म्हणून आज मी नाशिकला मुलाची ड्युटी कुठं आहे आणि त्याची जॉब प्रोफाईल कशी आहे, बाकी माहितीसाठी प्रत्यक्ष भेटीसाठी आज चाललेलो आहे. तर आ आमचे office Shangrila complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत दररोज ऑफिस आमचे चालू असते. ऑफिसमध्ये बोरशे सर असतात, पात्रीकर सर असतात आणि मी रावसाहेब सोनवणे मी पण असतो. मी कधीमधी प्रत्यक्ष पाहण्याच्या कार्यक्रमाला पण जात असतो. त्यामुळं ऑफिस हे कधीही बंद नसते. म्हणून सांगू इच्छितो की एकदा तरी पालकांनी प्रत्यक्ष ऑफिसला भेट द्यावी. जर गरीब, अनाथ, विधवा, घटस्फोटी, शेतकरी यांच्या मुली असेल तर त्यांचे लग्न कार्यालयाच्या माध्यमातून मोफत लावण्यात येतात. जे कोणी उत्सुक असेल मोफत लग्न लावण्यासाठी किंवा मेळाव्यात येण्यासाठी तर त्यांना कुठल्याही प्रकारची फी नसते. म्हणून नेहमी आम्ही मेळावे घेत असतो आणि दर रविवारी छोटे मोठे मेळावे घेऊन अनुरूप जोडीदार आम्ही देण्याचा प्रयत्न हे करत असतो. म्हणून सांगू इच्छितो की एकदा तरी एखाद्या मेळाव्याला आपण येऊन भेट द्यावी आणि आपला योग्यतेप्रमाणे अनुरूप जोडीदार निवडावा हीच अपेक्षा आज मी करतो. अशा प्रकारे आमचं कार्य आहे. Parth Maratha dot com नावानं आमची वेबसाईट आहे. Parth Maratha Vadhu var Suchak kendra नावानं व्हॉट्सअप ग्रुप आहे. तसेच आमचं आता नवीन Parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दररोज आपणास पा मुलामुलींच्या संदर्भात वेगवेगळी अशी माहिती देऊन योग्यतेप्रमाणे योग्य जोडीदार देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. म्हणून parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा. आपल्या योग्यतेप्रमाणे आम्ही नेहमी आपणास अनुरूप जोडीदार देण्याचा सातत्यानं प्रयत्नशील राहू. आणि चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी.